सभेमध्ये आदित्य ठाकरेंकडून माईक घेत आजोबांचा हल्लाबोल. नरेंद्र खेडेकरांच्या प्रचार सभेत घडला प्रकार, आजोबांचा व्हिडिओ होतोय व्हायरल. काल 4 एप्रिलला महाविकास आघाडीचे उमेदवार नरेंद्र खेडेकर यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. अर्ज दाखल करण्याकरिता ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे, राष्ट्रवादीचे आमदार रोहित पवार, शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारे, विरोधी पक्षनेते अंबादास दानवे बुलढाण्यात आले होते. दरम्यान अर्ज भरल्यानंतर आयोजित सभेत आदित्य ठाकरेंचं भाषण सुरू असतानाच प्रेक्षकांमध्ये उपस्थित असलेल्या एका आजोबांनी आपल्याला बोलू देण्याचा आग्रह धरला. त्याला होकार देत आदित्य ठाकरे यांनी त्यांना थेट स्टेजवर बोलावून घेतलं. यावेळी आदित्य ठाकरेंच्या हातातून माईक घेत आजोबांनी 15 लाख रुपये खात्यात टाकण्यावरून व ईडीच्या कारवायांवरून भाजपावर जोरदार हल्लाबोल केला. सध्या हा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय.
सुषमाताईंना शिवीगाळ झालेली आहे एका.
2 मिनिटं माझा ऐकून घ्या.
बोला दादा.
ईडीवर आणि या खोक्यावर बोला ना काही.
बोलणार ना राव. तुम्हाला बोलायचं का? या दादा पुढे. सांगा, काय सांगायचं ईडी आणि?
हे बाबा, आपल्या या देशात 15 लाख मोदी साहेब प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यात टाकतो म्हणे. 5 रुपये टाकले का? झालं, हे भाऊ बोलून राहिले, याच्या मागं ईडी, अरविंद केजरीवाल त्याच्या मागं ईडी, काय मागं ईडी लावले तर हा माणूस सक्षम आहे. आमच्या नितीन बाप्पा हजर आहे, त्याच्या मागं ईडी लावून राहिले ते 50 खोके घ्या म्हणे, मग त्या फोन आला घेतले ना, बाकीच्या खोके नाही झाले. मरायला तयार आहे, पण नरेंद्र मोदी सरकारने विजय करू. माझ्यासाठी भाजप मी सगळ्या पक्षाला सांगितलं. आमच्या इथं खात्यात वाटेकर बसेल आहेत, त्याने मला 2 शब्द बोलायला लावले. शेतातून येऊन राहिलं तर मी आणलं, ताई काय बोलता, हा जयेंद्र ना सूर्य कमी पत्रिकार वोटिंग घ्या, तुम्ही लीडरला ऐकून नाही राहिले तर मला पेटीचा अर्ज गाळ केला. माझा 2 एकर शेती आहे भाऊ या भाजपवाल्यानं. आता त्या स्वातीबाई वाक्याला विचारून घ्या, खोटं असेल तर. माई पोरगी त्याच्या शाळेत आहे. जय महाराष्ट्र, जय हिंद.